स्वातंत्र्यपूर्व काळातील चिरनेर जंगल सत्याग्रहात बलिदान देणारे रायगड जिल्ह्यातील क्रांतिकारक हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून अंबरनाथमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. आदिम कातकरी संघटनेच्या वतीने या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं. 25 सप्टेंबर 1930 रोजी झालेल्या चिरनेर जंगल सत्याग्रहात ब्रिटिश सत्तेच्या गोळीबारात अवघ्या 21व्या वर्षी नाग्याबाबांनी प्राण अर्पण केले. स्वतंत्र संग्रामात वंचित घटकानेही सक्रिय सहभाग घेतला होता. या स्मृतिदिनानिमित्त अंबरनाथमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकातून एक भव्य रॅली काढण्यात आली. संघटनेचे संस्थापक जगन दिवे व जिल्हा सरचिटणीस सुनील वाघे यांच्या नेतृत्वाखाली कातकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हुतात्मा नाग्याबाबांचा जयघोष करत ही रॅली निघाली. रॅलीनंतर पूर्वेच्या रोटरी सभागृहात नाग्याबाबांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यांचे बलिदान, कार्य आणि स्वातंत्र्य संग्रामातील योगदान याबाबत मार्गदर्शनपर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला तालुक्यातील विविध भागातून आलेले आदिवासी बांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नक्कीच आज कातकरी समाजासाठी एक गौरवशाली दिवस आहे, कारण कातकरी समाजाचे आद्य क्रांतिकारक नाग्या महादू कातकरी हे आमचे एक प्रेरणास्थान आहेत आणि त्यांच्या आज पुण्यतिथीनिमित्त आज आमचा सोन्याचा दिवस आहे. कारण तर ह्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये कातकरी समाजाने एक शूर लढवय्या समाज, पण ह्याचं कुठेही योगदान दिसत नाही, कारण त्यांची कुठं लेखी अशी नोंद झाली नाही. मात्र आमच्या नाग्याबाबांनी तशी एक नोंद करायला भाग पाडलं, एवढं मोठं कार्य चिरनेरच्या या जंगलात सत्याग्रहामध्ये त्यांनी केलं. आणि महात्मा गांधीजींच्या एका हुकमाखातर कातकरी समाजसुद्धा कसा ह्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये इन्व्हॉल्व होता ह्याचं एक ते ज्वलंत उदाहरण आहे. त्यामुळे ह्या दिवसाला आज महत्त्व आहे आणि आज आमचा एक खरंच आमचा आज एक मोठा सण आहे हा.